Preview.
सांगलीमधून बातमी समोर येते. सध्या निवडणुकीची रस्सीखेच सगळीकडे सुरू आहे. शरद पवार यांचं कर्तृत्व असताना त्यांना पंतप्रधानपद मिळालं नसल्याचं वक्तव्य संजय राऊतांनी सांगलीमध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले. उद्धव ठाकरे उत्तम काम करतायत, आमच्याकडे जास्त चेहरे आहेत, मोदी एक मोदी नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीत पंतप्रधान का असू शकत नाहीत याचा निर्णय आघाडीतच बसून घेतला जाईल असं सूचक वक्तव्य केलं. पंतप्रधान पदाची संधी उद्धव ठाकरे यांना मिळाली तर शरद पवार देखील पाठिंबा देतील असं म्हटलेलं आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे अधिक मतांना निवडून येतील असा खुलासा केला तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या पक्षाचा एकही खासदार निवडून येणार नसल्याची भविष्यवाणी केली. विशाल पाटील आमचे शत्रू नाहीत, उद्धव ठाकरे आणि शिवसेनेबद्दल विशाल पाटील यांच्या मनात प्रेम आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मी आलो होतो. सांगलीतील वातावरण तुम्ही सर्वांनी पाहिले, आघाडीमधील सर्व नेते इथं उपस्थित आहेत. विश्वजित कदम यांची तब्येत बरी नसल्यानं ते उपस्थित राहू शकले नाहीत असा खुलासा देखील संजय राऊतांनी केला. दोन दिवसात ते काँग्रेस पक्षाचा मेळावा घेतील असंही स्पष्ट म्हटलेलं आहे.
आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, चंद्रहार पाटील माझ्या बाजूला बसले. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका घेतली, एवढंच म्हणतो. महाविकास आघाडीमध्ये कोणते मतभेद नाही. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका सध्या घेतलेली आहे. आपण बावीस तारखेपर्यंत वाट पाहू ना, आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे पूर्णपणे. महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
पण
विशाल
सोशल मीडियावर
उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मानायला हरकत नाही.
आहेत का हे म्हणणार नाही, पण का असू नये असा माझा प्रश्न. अर्थात इंडिया आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतले जाते, पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे या देशातल्या इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा उमदा नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ती संधी मिळाली नाही, याचं आम्हाला वाईट वाटतं.
पण शेवटी खास
आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील, का देणार नाही?
पण साहेब,
एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हा भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारे, एकत्र घेऊन जाणारे आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही. अर्थात मी हे माझं मत सांगतो, जेव्हा या देशामध्ये निवडणुका पूर्ण होऊन निकाल लागतील तेव्हा इंडिया आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत. मोदी एके मोदी नाही ना, घिसापिटा चेहरा.